महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. दरोडा विरोधी पथकाकडील अधिकारी आणि अंमलदार हे अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराची माहिती घेत असताना पोलीस शिपाई सुमित देवकर आणि पोलीस शिपाई गणेश सावंत यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं तीन सराईत गुन्हेगारास तीन गावठी पिस्टल आणि चार जिवंत काडतुसांसह अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक चोवीस जानेवारी रोजी पथकाकडील पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी तसेच पोलीस शिपाई गणेश हिंगे, पोलीस शिपाई सुमित देवकर, पोलीस शिपाई विनोद वीर आणि पोलीस शिपाई गणेश सावंत यांनी रेकॉर्डवरील आरोपी वीरभद्र देवज्ञ यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक लोखंडी पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त करून त्याच्याविरुद्ध दिनांक पंचवीस जानेवारी रोजी आळंदी पोलीस स्टेशन येथे भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलाय. या गुन्ह्यातील निष्पन्न झालेले आरोपी राहुल सर्जन आणि अमोल फिलिप साळवे यांना सुद्धा दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास दरोडा विरोधी पथकाकडे आल्यावर तपासादरम्यान दाखल गुन्ह्यातील अटक आरोपी अमोल साळवे याच्याकडून आणखी दोन लोखंडी पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहे. पुढील तपास भरत गोसावी, पोलीस उपनिरीक्षक, दरोडा विरोधी पथक, गुन्हे शाखा हे करीत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी ही पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पिंपरी चिंचवड, डॉक्टर संजय शिंदे सह पोलीस आयुक्त, वसंत परदेशी अप्पर पोलीस आयुक्त, संदीप डोईफोडे पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, विवेक मुगळीकर सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा एक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस अंमलदार गणेश सावंत, सुमित देवकर, गणेश हिंगे, विनोद वीर, महेश खांडे, औदुंबर ओंगे, उमेश पुलगम, राहुल खारगे, नितीन लोखंडे, प्रवीण नाणे, सागर शेडगे, प्रवीण कांबळे, गणेश कोकणे, अमर कदम, समीर रासकर, चिंतामण सुपे, पोलीस हवालदार माळी आणि पोलीस शिपाई हुलगे, तांत्रिक विश्लेषण विभाग यांनी केली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.